पण हा जो पालकमंत्रीचा मुद्दा जो आहे तो कायमस्वरूपी आहे, काय सांगा?
पालकमंत्री असलो आणि नसलो तरी आम्ही आमचं काम करतो आहे आणि दिवस रात्र आम्ही काम करतो आहे. ज्याला काम करणाऱ्याला काय अडचण येत नाही, परंतु इच्छाशक्ती तर प्रबळ आहेत आमची, त्याबद्दल काही दुमत नाही आहे. काही अडचणी वरच्या लेवलला वरच्या नेते मंडळींना असू शकतात आणि त्यातनं ते मार्ग काढतायत. तर आम्हाला असं वाटतं आहे की नवरात्र झाल्यानंतर यातून मार्ग निघावा.
सातत्याने तटकरेंनाच त्याकडे मंत्रिपद जात आहे. आपण जर पाहिलं त्या ठिकाणी तुम्हाला मंत्रिपद पण मिळाले, पालकमंत्रीचा मुद्दा जो आहे तो सातत्याने बघतो तर तटकरेंच्या बाजून जातोय, काय सांगाल?
आज जर कोकणामध्ये जर आपण पाहिलं तर आता ह्या दुसऱ्या टर्मला शेखर निकम आहेत, नाहीतर तशी त्यांची एकच सीट तटकरेंची, आणि त्याच्यामुळे त्यांच्या पक्षाच्या वाट्यावरती आलेला जो काही म्हणजे त्यांच्या हिश्श्यावरती आलेला जो भाग आहे त्यामुळे तो त्यांना दिला जात आहे. आता आम्हाला आमचे जर आज पाहिलं तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी ते महाड म्हणजे रायगड आमचे 15 आमदार, 8 आमदार आमचे आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तर अशा अनुषंगाने थोडं पाठीपुढं होतं, पण ह्या वेळेला आम्हाला मंत्रिपद दिलेलं आहे. आता एकच उणीव आहे, ती पण होईल.
कल्याणचे आमदार मोरे आणि राऊत यांच्यामध्ये खडाजंगी चाललेली आहे, शाब्दिक चकमक चालू आहे. कल्याणच्या आमदारांनी सरळ सांगितले की राऊतांच्या घरात घुसून मारेन म्हणून. याकडे कसं पाहता तुम्ही?
ठीक आहे. आता नाहक संजय राऊत काही गोष्टी ओढून अंगावरती घेतात. आमचे लोक तसे उगाच बोलत नाही आहेत की ज्या वेळेला असे काही शब्द येतात त्याच वेळेला अशा काही आमच्या आमदारांना, आमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना बोलावं लागतं. काही गोष्टीचं तारतम्य, लिमिट कोणी असेल त्याला असणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं आहे. तेव्हा त्यांनी तारतम्य सोडलं, लिमिट सोडलं, त्याच्यामुळे मग अशा एखाद्या आमच्या मावळ्याला उद्गार काढावे लागले असतील. त्यामध्ये ठीक आहे, काही गोष्टी आहेत त्या आहेत, त्या मान्य कराव्या लागतात.
सर, नागपूरमध्ये काल राष्ट्रवादीचं चिंतन शिबिर झालं. तिथे प्रफुल्ल पटेल यांनी असं जाहीर केलं की मुंबई सोडून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये स्वबळावर लढणार आहेत. याकडे आपण कसं बघताय?
आणि त्याच धरून असा प्रश्न आहे की रायगडमध्ये तुम्ही महायुतीमध्ये एकत्र लढणार की स्वबळावर लढणार?
<clears throat> पहिला तर मुद्दा असा आहे, लोकसभेला आम्ही महायुतीने लढलो, विधानसभेला महायुतीमध्ये लढलो. जर आमच्या नेते मंडळींनी व्यवस्थित जर समन्वय साधला तर ती पण महायुतीमध्ये सगळीकडे लढले जाईल. पण जर काही मंडळींना असं वाटत असेल की इथे आम्हाला काय ह्यांना बरोबर घ्यावं, जर काही ठिकाणी अशा गोष्टी घडणार आहेत, आमची पण तयारी आहे, तसं काय काळजी करायचं कारण नाही आहे. कारण आम्ही काय मेलेल्या आईचं दूध प्यालेलो नाही आहे, आम्ही पण मर्द मराठ्यांचे बच्चे आहोत. आम्ही पहिलं सांगतो की महायुतीमध्ये लढावं आणि जिथे कुठं अपवाद असेल तिथे ते प्रत्येकजण स्वबळावर लढायला, काय काळजी करायचं कारण नाही.
सर, निधी वाटपावरून सातत्याने वाद होताना दिसून येतात. आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादीकडे शांत असते, पण शिंदेगट आणि भाजपमध्ये वादावाद सुरू असतात, काय सांगा?
असं काही नाही आहे. <clears throat> Bhajap आणि शिवसेना ही पहिल्या सुरुवातीला एकत्र आलेली आहे, त्यामुळे जे एकनाथ शिंदे साहेबांच्या काळामध्ये निधी मिळाला, कामं मिळाली, ती प्रचंड मिळाली आणि त्याच्यामुळे मग असं वाटतं. परंतु परवा आमचं ठरलं की नवीन आलेले जे काय आमदार आहेत निवडून सगळ्याच पक्षाचे, त्यांना पहिलं प्राधान्य द्यायचं, कारण आम्ही 2-2.5 वर्षामध्ये प्रचंड निधी आणला, म्हणजे हजारो कोटीमध्ये, आणि त्याच्यामुळे आम्ही थोडा संयम बाळगणं गरजेचं आहे, नवीनना थोडं प्राधान्य देणं गरजेचं आहे.
असंही म्हटलं जातं की लाडकी बहीण योजना बंद झाली तर कुठेतरी शासनाच्या तिजोरीमध्ये जो खडखडाट दूर होईल, कारण लाडकी बहीण योजनामुळे शासनाच्या तिजोरीमध्ये खडखड पडलेला आहे, काय सांगा?
तिजोरी भरण्याचे अनेक मार्ग आहेत, अनेक सोर्सेस आहेत, त्या माध्यमातून सरकार काम करेल, परंतु लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार नाहीत, करणार नाही आम्ही, कारण ज्यांच्यामुळे जर आम्हाला सरकार आलेलं आहे त्यांना आम्ही विसरणार नाही.
लाडकी बहिणीचा प्रश्न आला. गुहागर चिपळूण तालुक्यातल्या मजरे काउंटरमध्ये मजरे तामाणेमध्ये असा विषय आलेला आहे की एक विधवा महिला आहे आणि तिच्या घरामध्ये 3 टाईम खायला वेळ तिला मिळत नाही आहे. घरावर प्लॅस्टिक आहे, मात्र तिच्या नावाने प्रशासनाने पत्र पाठवलं आहे की तुमच्या घरात 4 चाकी आहे नोंदवलेली, तुमच्या नावावर रजिस्टर्ड आहे, त्यामुळे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही.
<clears throat> मग हे चुकीचा मेसेज गेला असेल किंवा माहिती मिळाली असेल, कारण असं आहे की त्यांनी येऊन स्वतः पाहायला पाहिजे. ज्या अधिकाऱ्याने पत्र पाठवलं आहे त्यांनी तिचं घर, तिची गाडी आहे काय, एखाद्या वेळेला काय होतं, चुकून चूक होते, काय लोकांना ते कळत नाही, माहिती नाही पडत आणि ते सरळ बोलून टाकतात. तर त्याने जे कोणी केले आणि तशी परिस्थिती असेल तर ते बंद होणार नाहीत, त्यासाठी जे काय करायला लागेल ते आम्ही करू.
सर, शेवटचा प्रश्न आहे, नवरात्रोत्सवात आपल्याला पालकमंत्रीपद मिळणार?
बघतो आता देवीला साकडं घालतो, कारण देवीला जर वाटत असेल मी तिचा खरा भक्त आहे तर ती मला प्रसन्न होईल, त्यात काय काळजी करायचं कारण नाही. पण तुम्हाला मगाशी एक मी सांगितलं की कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नाही. जर आपण काम करणारे कार्यकर्ते आहोत, मी तर पहिलं सांगितलं मी शिवाजी महाराजांचा मावळा आहे, बाळासाहेबांच्या मुशीत तयार झालेला कार्यकर्ता आहे आणि दिघे साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांचा खंद समर्थक म्हणून आम्ही काम करतो. त्यामुळे पालकमंत्री किंवा ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या आम्ही त्यांना फार महत्त्व देतो अशातला भाग नाही आहे, परंतु काही कारणं आहेत की जी हक्काने मिळणं गरजेचं आहे. त्यासाठी जर व्यवस्थित असती तर एवढ्या टोकाला पण जाण्याचं काय कारण नाही आहे, पण जो हक्क आहे तो का सोडा.
ठीक आहे.
तो आमचे PI Vijay Shinde आणि त्यांच्या वडिलांचे उत्तरकार्य होते आणि त्यांना भेट द्यायला आलो होतो. तर यादवरावांना आमचं कळलं की आम्ही येतो आहे आणि आता आमचे मित्रपक्षच आहेत. याच्या अगोदर काय होतं आम्हाला नाही माहिती, पण आम्ही त्या दिवशी एका स्टेजवरती महाडला भेटल्यानंतर आमचे जरा आणखीन जवळीक आली. एक चांगले उद्योजक, मराठी उद्योजक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं की आज कोकणामध्ये जर आपण पाहिलं तर पूर्वी जे काही दूध संकलन व्हायचं ते आता या मधल्या काळामध्ये फार कमी झालं होतं आणि मग एकमेव अपवाद आता असेल की ही वशिष्ठी डेअरीची, की त्यांनी <clears throat> Prashant शेटनी जे काय मेहनत घेतले किंवा जे एवढं वैभव उभं केलं आहे, फार समाधान वाटलं आम्हाला की आमच्या महाडपासून ते अगदी जयगडपर्यंत एवढ्या परिसरात जवळजवळ 50,000 लिटर दूध संकलन होऊन ते त्याचं व्यवस्थित ते वितरण करतात आणि नावलौकिक ज्याला बोलतात त्याला स्टँडर्डपणा तो त्यांनी मिळवलेला आहे आणि त्यासाठी आम्ही भेट द्यायला इथं आलो. योगायोग होता आमचा.
सर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.